सर्व उमेदवार या ठिकाणी तीर्थ कुकडेश्वर म्हणजे कुकडेश्वर आपल्या इथे होत आहे आणि म्हणून कुकडेश्वराचं दर्शन घेऊन नारळ फोडून आजचा प्रचार सुरू झालेला आहे या ठिकाणी अनेकांनी त्यांचं मनोगत व्यक्त केले आहे शेवटला लोक सरपंच आभार मानणार आहेत पण खरोखर या ठिकाणी मला अभिमान या ठिकाणी पत्रकार पंढरीनाथ सरोदे असतील खरंतर किरण साबळे असतील त्याचप्रमाणे संदीप उतरड्यातील वाणी वाणीसाहेब असतील मोरे साहेब सगळ्या पत्रकारांना माझी विनंती आहे ही खर तर पहिली गोष्ट निवडणुकाच लागली होती पाहिजे आम्ही अनेक प्रयत्न केले आज आपल्याला तिथे आज भांगर साहेब आज बीजेपीचे काम करतात विठ्ठल बोराडा एका पक्षात काम करतात नांगरे गुरुजी एका मी एका परंतु आम्ही ही निंदिरी आदिवासी सोसायटी कुठेही राजकारण नको म्हणून अशा प्रकारचे आम्ही तयार केले माझी झाडे सरपंच असतो अत्यंत चांगल्या प्रकारचा या ठिकाणी मागे केलं गोटकर साहेबांनी सांगितलं या ठिकाणी थकितांचा पॅनेल जो पॅनल प्रमुख आहे त्याचा थकीत आहे जो पॅनल प्रमुख आहे तुम्ही नाव घ्या लादले गोटकर साहेब काय लादाची गरज था? नाही थाका था ना गाडग्या लवशी काय गरज नाही तिकडे पॅनल प्रमुख आहे का चिंदा गागरे आणि चिंदा गागरे दोन वर्ष झाले स्वसाटी थकी त्याच्या बापाची तू स्वतःच्याच बापाची स्वतः भरत नाही तर तो, तो आम्हाला काय शिकवणार भरायला बाबा आम्ही तर साऱ्या जगाशी भरतो आम्हाला कोणा आरोप नाही कर करायचो परंतु पत्रकार मित्राने माहिती विनंती कमफम -कम जा प्रश्न विचारिदा बाबा नो तुम्ही स्वत पॅनल प्रमुख आहेत तुम्ही सभासद आहेत का तुम्ही पॅनल प्रमुख आहेत तुम्ही स्वतः स्वतः भरले का बरं एवढ्या सतरा वर्षामध्ये कधी कोणाला मदत केले का मदत राहिली बाजूला स्वतःची पण नाही आणि म्हणून पत्रकार मित्राने बी सगळं कम्फर्म कर तुम्ही आमचे आम्ही तुमचे मला कोणावर आरोप नाही करायचा परंतु निश्चितपणे ही सोसायटी जर भरली तर चालेल उद्या मी थकी झालो का सोसायटी बंद सगळं जर थकी झालं की स्वसाटीच थांबल म्हणून ही सोसायटीचा पॅनेल माझ्यावर जरी जबाबदारी टाकले नांगरे गुरुजींसारखी एक ज्येष्ठ माणसं आमच्यामध्ये आहेत जालीसारखा टबल ग्रॅटिट वर्ग आहे सारख्या ग्रॅजेट ही सगळे शिकलेले म्हणले झाडे सरपंच माझे घोटकर साहेब आज एवढं मोठं त्यांनी पद भोगले आय त्याने त्यांनी एक चांगला अधिकारी म्हणून त्यांनी काम केले कायपर्यंत के का माझी साहेब विठ्ठल बोराडे माझे सरपंच इथे त्यांचा मुख्य अध्यक्ष उत्तम सकाराम लांडे माझे सरपंच ही सगळी माणसं आम्ही या ठिकाणी त्यांना न्याय दिला आणि मी या ठिकाणी साहेबांनी उरटला बाकी सांगत आज नवऱ्यामध्ये समोरच्या पॅनेलचा उमेदवार नाही आमची अपेक्षा एवढीच आहे सर्वात जास्त मतदान ते अजनव्याला झालं पाहिजे अशा प्रकारचा तुम्हाला म्हणून तुम्हाला बोगायला गे नारायलाय समोरचे जरी उमेदवार आले त्यांना म्हणजे चहा प्या जेवा खुशी खुशी जा पण तुम्ही आमच्या गावाला उमेदवार दिलेला आहे जर उमेदवार दिला, दिला तर तुमचा अधिकार असता आज आजनवळ्यामध्ये स्वतः तीच प्रत्येक देवळ्यामध्ये तिथे उमेदवार समोरच्या पॅनेलला उमेदवार भेटले नाही आणि जी माणसं उभी राहिल्यात ना ती माझीच आहेत गेल्या वर्षी मी त्यांना चेअरमन केलं सात वर्षे भेटली काही माघार घेतली त्यांचा तो दोष नाही पण एखाद्या माणसाला माझ्यासारख्या कार्यकर्त्याला माणसं कोणी बरोबर नाही म्हणून चार दोन लोक गोळा करायची त्यांना फसवायचं त्यांची दिशाभूल करायची आणि पॅनल तयार करायचा तर ते चुकीच आहे आणि म्हणून त्या सुद्धा उमेदवारांना माझी विनंती आहे बाबांनो अजूनही तुम्ही पाठिंबा द्या जरी लोकांचं ऐकून तुम्ही पॅनेल तयार केला असेल तरी पाठिंबा द्या तुम्हाला आम्ही सात वर्ष चेअरमन केले बैठकीला के पाच तास तुमच्या गावात होतो तुम्हाला फोन केला माझ्या किडू के कॉलेज आणि हरकत नाही चूक बोलते नाही घेणे अजूनही त्यांनी सरळ मनाने पाठीमध्ये द्यावा पत्रक काढावा की बाबा आमच्याकडून दुसऱ्याचं ऐकून आमच्याकडून चूक झाली साहेब आम्ही तुमचेच आहेत आणि खरं करते माझेच कार्यकर्ते असं नाही चालत आम्ही शांततेने प्रत्येक गावाला आम्ही प्रतिनिधी दिले आमचीच आहे काय आमचे केवाडी आमची खैरा आमचे खटकाळा आमचे देवळा आमचे हिरडी आमचे खांडेचवाडी आमचे रांतरी आमचे तळमाचे आमचे देवळा देवळावळा आमचे सगळी माणसं आपलीच ते निवडणूक छोटी आहे पण ही गरीब शेतकऱ्यांचा चूल पेटवणारी निवडणूक आहे आघोडच्या तोंडी कर्ज भेटले तर कर मानकर रोपा टाकितो जीवन उदार करतो ते महत्वाचं ही संस्था आहे आणि म्हणून अशा या ठिकाणी परिचार होता नारळ तर अजित साहेब आणि युवराज लांडे उपसरपंच आदेश दोघांच्या हस्ते फोडलेला आहे तर आम्ही उमेदवार आहे मी गेल्या अनेक दिवसापासून कार्यकर्ता म्हणून समाज वावरत असताना मला खूप या ठिकाणी विश्वास आहे जनतेवर पण ही निवडणूक आहे ना ही निवडणूक इतिहास घडवणार इतिहास कशी घडवणार का ह्या पंढरनाथ तुम्ही आता अकरा तारखेला भेटा अकरा तारखेला एकदम खुशी खुशी प्रचंड बहुमताने लोक विजय करतील या पॅनलला लांडे साहेब पण समोरचा जो पॅनल आहे त्याला आपल्याच गावातून म्हणजे केवडे गावातून त्याबद्दल काय सांगाल जे काल तुम्ही एकही नाही आता असतो फडणवीस साहेबांना पण विरोध असतो विरोध मुख्यमंत्री म्हणून तुम्ही ते व्हिडिओ चेक करा त्याच्यामध्ये चार पाच मुंडकी दिसत ना तर एखाद्याचं नाव जर सभासद यादीमध्ये असेल तर मी पॅनल सोडून बाजूला जाईल अशा हिडिओ करून अशा बातम्या करून उलट त्या पॅनेलची चौद आहे लोकांना कळतं ना सभासद कोण आहे कर्जदार कोण आहे तुम्ही कोण ठीक आहे गावात जा तुम्ही माझ्या गावात जाणं म्हणजे मतदार उमेदवारला या कोणाला बंधन नाही पण कमीत कमी उमेदवारा का जा ना उमेदवार का गेला पाहिजे त्याला मतदान आहे त्याच्या पाया पडलं पाहिजे तुम्ही उगाच कोणतरी टुकार मानता धरायची आणि त्यांनी परत ज्यांनी बोलले आमचा पाठीपय त्यांची गावात पार्श्वभूमी काय ज्यांनी मध्ये जायला आमचा पाठी भाई तो माणूस कोण आहे त्याचं नाव काय तो घरात काय वागतो बाहेर काय वागतो तो कुठं राजकारणाला आहे का आणि त्याला माणसांमध्ये त्याने यावा का इथपर्यंत ते काल ते मी ऐकली ती बाईट तुमची तो माणूस त्याला काय बोलता येत नव्हता पण त्याने पाहिलं मतदार नाव आहे घेते बघा आणि पाठी मग कोणतरी याचा असू आता लोकशाही आहे पत्रकार मित्रांनो तुम्ही आम्हाला प्रश्न विचारा पण तुम्ही जे काल ते व्हिडिओ केले त्याच्यात एखादा मला मतदार दाखवा केवाडी का हा मतदार येऊन सांगितलं का आमचा पाठी ते होत राहणार आहे तर त्यामध्ये काय काळजी करण्याचं कारण नाही हा जो पॅनल आहे पारदर्शक आहे ज्यांनी माघार घेतले त्यांच्या आम्ही इथं बारा फोटो लावलेत किती बारा बारा जणांनी माघार घेतले बारा जणांनी ते माघार घेतला तर तीन पॅनल झाले असते की बारा माणसं थांबायला आम्हाला सगळ्यांच्या बाया पडवा लागला तीन पॅनल हे ठरलेले होते पण आता हे जे दोन पॅनल झालेत हे दोनच गावचे पॅनल आहेत त्याच्यामुळे याच्यामध्ये काय बाकीच्या गावाला उमेदवार नाही आणि प्रत्येक माणसाला विरोध असतो मग मी सांगितलं जरी आमच्या इथून एखादा माणूस त्यांनी घेतला असेल तरी मतदान मात्र केवाडीमध्ये तर केवाडी तर मतदान मी मुद्दम बाजूला काढणार आहे केवाडीमध्ये प्रचंड माझं सर्वसामान्य माणसापर्यंत काम आहे सर्वांना केवाडीत नाही तर आठही गावांना मग अशी इथल गोराटे साहेबांनी सांगितल्याप्रमाणे माझी मदत असते आणि स्वतःटी आपली आहे म्हणून मी खरं तर चांगल्या प्रकारचे लोकांना मदत करतोय आणि याही पुढं करीन आणि माझा जाहीर या ठिकाणी मी घोषणा करतोय कुपडू शहरासमोर येणारा पाच वर्षे मागल त्याला कर्ज बिगर याची कर्ज तर आम्ही देणारच पण व्यवसायासाठी एक एक माणसाला मग कोणाला दोन लाख लागू कोणला पाच लाख लागू मी स्वतः तीस लाख रुपयाची त्याची शिपी घेतला आहे तरी दहा कोटी रुपये वाटायची पाळी आली माझ्या मागणी आली तरी दहा कोटी रुपये लोकांना देईल परतकाला करेल मग कोणला ट्रॅक्टर देईल कोणला जेसीपी देईल कोणला तिथं पिकअप देईल कोणला शिपगाडी कर्ज घेतल्याशिवाय सोसायटी न फेवणार नाही मी स्वतः जेसीपी घेतला मी सात वर्षामध्ये तेरा लाख रुपये याद मी सोसायटीला भरलेले जर अजून शंभर लोकांनी कर्ज घेतलं सगळ्यांनी तर ते याद वाढेल आणि याद वाढल्याशिवाय कर्ज दिल्याशिवाय सोसायटी वाढणार नाही आणि म्हणून अशी लोकांना फसवून पॅनेल करायचा आणि मला बाबरोव म्हणा त्यात काय अर्थ नाही पण साहेब मला कुणाचं नाव नाही घ्यायचं मी अनेक माणसं मोठी केली ती आज मला सोडून गेलेत जाऊ द्या पॅनेल करतात करू द्या त्यांच्या पॅनेलला विरोध नाही पण त्या पॅनेलमध्ये जी माणसं आहेत ती माणसं माझीच आहेत ती भोळी बाबळे आहेत आदिवासी समाजातला भोवळा बाबडा समाज आहे येताच्या जा काठीसारखा का वागविल तसा वागतो फसविल तसा फसतो म्हणून इथून पुढच्या भविष्य काळामध्ये फसवगिरी करण्याचा कोणी प्रयत्न करू नका ही सोसायटी या सगळ्या संचालकांच्या आशीर्वादाने निश्चितपणे पाच वर्षामध्ये जुन्नर तालुक्यामध्ये एक नंबरची सोसायटी निमगिरी आदिवासी केल्याशिवाय हे वादळ राहणार नाही तर शेवट सांगतो अकरा तारखेला सकाळी नऊ ते पाच सकाळी उठल्या बरोबर सकाळी उठल्या आपण काय करतो चहा पितो कशात पितो व्यवस्थित पितो किती खुशी खुशी पितो आणि म्हणून मतदार धर सिक्का मार्क बशी असं या ठिकाणी असू देतो आणि थांबतो जय हिंद जय महाराष्ट्र जय आदिवासी जय शिवराय जय कुकडेश्वर जय बाबा